ओ रसमलाई.
नमस्कार, मी नितिशा स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आता आम्ही आलेलो आहोत इथं लग्नासाठी. चला तर तुम्हाला दाखवते लग्नाचं डेकोरेशन वगैरे. नाही नाही, हे बघा. तुम्ही खाली आला त्यावेळेस वरून. मम्मी.
मम्मी, हे बघा, सर्वांनी फेटे वगैरे घातलेले आहे आणि मस्त पैकी बसलेले. हे बघा, मम्मीचं चालू आहे जेवण आणि मस्त असं घेतलेलं आहे ताट.
हे बघा, आता आम्ही सर्वजण रिसेप्शनसाठी तयार होऊन आलेलो आहोत आणि इथं सर्वजण तयार होऊन आलेले आहेत. हे बघा मम्मी पप्पा आणि या आहेत मावशी. हे बघा फोटो सेशन चालू आहे. हे बघा सर्वजण बसलेले आहेत. हे बघा यांच्या गप्पा चालू आहेत आणि इथं पप्पा बसलेले आहेत. इथं आपले आपणच आपले आपणच हा ते ते पण जाणार आहेत ना. हा ते पण जाणार आहेत. हम्म हे बघा हे असं फोटोशूट करतात आणि गाणं पण म्हणणं चालू आहे, हम तुम एक पंजरे पिंजरे में बंद हो. आणि हे सर्वजण असे जोडी जोडीनं फोटो काढतायत सगळ्यांचा. हे बघा हे बघा पिंजरे से बाहेर आ गए म्हणतात. असं एका एका जोडीचा फोटो काढणं चालू आहे आणि हे मामा पण फोटो काढतायत. हे बघा हे हे बघा या मावशी फोटो काढतायत आणि हे इकडे मम्मी पप्पा आणि श्रव बसली त्यांच्या बरोबर. हे बघा फोटो फोटो सेशन. हे बघा हे बघा आईस्क्रीम पार्टी.
ह्याच्यावर पडले माझं पोरगाचं लग्न नाही अजून.
हे बघा सर्वजण कशा गप्पा मारत बसलेत ते.
आम्ही जाऊ ना
ही इथं श्राव.
कुठे गेले त्या?
हे बघा मित्रांनो, कस काय काय खातंय काय? ओ रसमलाई. हा.
छान आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला हिने आज सांगितलेलंच आहे आपण कुठं आलेलो आहोत, नाही का? तर मित्रांनो, तुम्हा सर्वांना आज हिने आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की आपण कुठे आलेलो आहोत, नाही का? तर अं, काल म्हणजे हो कालपासूनच म्हणा, काल सकाळी अं, म्हणजे आपले मामा मामी आले होते. ते का आले होते ते तुम्हाला सांगितलेलं आहे की त्यांच्या मित्राच्या मुलीचं लग्न होतं आपल्या मामाच्या, आणि ते पण माझ्या खूप चांगल्या परिचयाचे आहेत मित्रांनो, नागपूरमध्येच राहतात ते पण. तर त्यांच्या मुलीचं काल अं, म्हणजे लग्नाचा कार्यक्रम होता काल. हां, आणि आज लग्न संपन्न झालेलं आहे आणि आता आम्ही रिसेप्शनला पण सुद्धा आलेलो आहे. आणि तुम्ही पाहू शकता रिसेप्शनचा किती आनंद या ठिकाणी लुटला जात आहे. तर नागपूरमध्ये अं, तुम्हाला वाटत असेल की कुठे हे हे रिसेप्शन आहे, तर सात वचन भंडारा रोडवरती नागपूरमध्ये सात वचन one of the best venue आहे रिसेप्शन, लग्न समारंभ आणि यासाठी तुम्ही बघू शकता. तुम्हाला दाखवतो मी आता. हे बघा, अतिशय सुंदर असा व्हेन्यू आहे पूर्ण. हा मस्त मोठा लॉन आहे आणि या साईडला पूर्ण जेवणाची व्यवस्था आहे. बघा मित्रांनो, हे बघा, या साईडला पूर्ण जेवणाची व्यवस्था आहे. तुम्हाला मी तिकडून पण दाखवतो आता त्या साईडनं, नाही का, किती सुंदर आहे म्हणजे. तर मित्रांनो बघा, सात वचन रिसेप्शन हॉल नाही का, खूप भव्य दिव्य आहे. या साईडला नाही का, या साईडला सुद्धा म्हणजे तो तिकडे पण हॉल आहे मित्रांनो, तो लोगो दिसते वरती सात.